नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शाखाभाई या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण Sakshi Pagiची संपूर्ण जीवन कहाणी आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आज Sakshi Pagiचा वाढदिवस आहे, तर आपल्या शाखाभाई यूट्यूब चॅनलकडनं आणि माझ्याकडनं तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, Sakshi Pagi आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एवढी फेमस कशी काय झाली, त्याच्यानंतर तिचं लग्न एवढ्या लवकर कसं काय झालं आणि तिचं सर्वात हिट सॉन्ग कोणतं, आपण सर्व काही आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि नेहमीप्रमाणे आपला शाखाभाई यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, Sakshi Pagiचे पूर्ण नाव आहे साक्षी छगन पागी. मित्रांनो, साक्षीच्या वडिलांचं नाव आहे छगन पागी. तसेच मित्रांनो, साक्षीच्या आईचे नाव आहे सुरेखा छगन पागी. मित्रांनो, Sakshi Pagiचा जन्म झालेला आहे तेरा जानेवारीला साक्षीचा जन्म झालेला आहे. मित्रांनो, साक्षीच्या गावाबद्दल बोलायला गेलो तर साक्षीचं गाव आहे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील वाकडूपाडा, पोस्ट मालपाडा हे साक्षीचं मूळ गाव आहे. मित्रांनो, साक्षीच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलो तर साक्षीचं शिक्षण झालेलं आहे अकरावी पर्यंत विक्रमगड या ठिकाणी साक्षीचं शिक्षण हे झालेलं आहे. मित्रांनो, Sakshi Pagiच्या लग्नाबद्दल बोलायला गेलो तर आपल्या सर्वांना माहित आहे की Sakshi Pagiचं लग्न झालेलं आहे. चौदा मे दोन हजार तेवीस रोजी Sakshi Pagiचं समीर बांबरे यांच्यासोबत लग्न झालेलं आहे. समीर बांबरे हे विक्रमगड तालुक्यातील आणि विक्रमगड गावातील ओंडे कोडीपाडा या गावामध्ये राहतात. Sakshi Pagiचे लग्नानंतरचे गाव आहे विक्रमगड ओंडे कोडीपाडा. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया Sakshi Pagiची यूट्यूबची जर्नी. मित्रांनो, Sakshi Pagiला लहानपणापासूनच ऍक्टिंगची आणि डान्सिंगची आवड होती. साक्षी जसजशी मोठी होत गेली तशी तिची शालेय जीवनापासून ऍक्टिंगची आणि डान्सिंगची आवड ही वाढत गेली. त्याच्यानंतर काही काळाने Sakshi Pagiने आपलं अकाउंट इंस्टाग्रामवरती Sakshi Pagi या नावाने ओपन केलं. त्या अकाउंटवरती Sakshi Pagi नवनवीन रील्स आणि फोटो पोस्ट करू लागली. त्याच्यानंतर Sakshi Pagiचे रील्स हळूहळू व्हायरल होऊ लागले. साक्षीचे जसजसे रील व्हायरल होऊ लागले याच फायद्यामुळे साक्षीला प्रथमेश कदम यांच्या गाण्यामध्ये जोडी आहे हिट मुख्य कलाकार म्हणून ऍक्टिंग करण्याची संधी भेटली होती. Sakshi Pagiने या गाण्यामध्ये महेश उंबरसाडासोबत पहिल्यांदाच ऍक्टिंग केलेली होती. जोडी आहे हिट हे साक्षीचं पहिलं गाणं आहे. जोडी आहे हिट या गाण्याला प्रेक्षकांच्या बऱ्यापैकी सपोर्ट भेटलेला होता, परंतु तरीही Sakshi Pagi अजूनपर्यंत लोकांसमोर आली नव्हती किंवा फारशी फेमस झाली नव्हती. त्याच्यानंतर काही काळाने Sakshi Pagiला सर्वात मोठा चान्स भेटला तो म्हणजे नितेश बुंदे सोबत पोरी तू दिसेस भारी या गाण्यामध्ये ऍक्टिंग करण्याचा. साक्षीचे आणि नितेशच्या सुंदर अशा ऍक्टिंगमुळे हे गाणं बघता बघता पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल झालं. सांगायला हरकत नाही की Sakshi Pagi ही नितेश बुंदे मुळेच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये फेमस झाली. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया Sakshi Pagiचं सर्वात हिट सॉन्ग कोणतं आहे. तसे तर बघायला गेलं तर Sakshi Pagiचं पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरसे हिट सॉन्ग्स आहेत ज्यांनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. परंतु Sakshi Pagiचं सर्वात हिट सॉन्ग सांगायचं गेलं तर ते हिट सॉन्ग आहे लग्नात आयटम आलं. हे Sakshi Pagiचं सर्वात हिट सॉन्ग आहे. या गाण्याने दहा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. अशा भरपूर हिट सॉन्ग्स मध्ये Sakshi Pagiने ऍक्टिंग केलेली आहे. जर का आपण बघायला गेलं तर Sakshi Pagiने नितेश बुंदे सोबत अनेक अशा शॉर्ट फिल्म मध्ये पण काम केलेलं आहे. मित्रांनो, Sakshi Pagiचा एक युट्यूब चॅनल सुद्धा आहे Sakshi Pagi official या नावाने. या चॅनलवरती साक्षीने भरपूरसे सॉन्ग्स अपलोड केलेले आहेत. आतापर्यंत या चॅनलवरती साक्षीने दहाच्या वरती सॉन्ग्स अपलोड केलेले आहेत आणि तिच्या या चॅनलवरचे भरपूरसे सॉन्ग्स हिट ठरलेले आहेत. तुम्ही तिच्या युट्यूब चॅनलला जाऊन नक्की सपोर्ट करू शकता.
मित्रांनो, जर बघायला गेलं तर Sakshi Pagi आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या भरपूरशी फेमस झालेली आहे आणि मोठमोठ्या कलाकारांसोबत साक्षीचे पण नाव घेतले जाते. मित्रांनो, लग्नानंतर Sakshi Pagi आपल्याला ऍक्टिंग करताना दिसली नसती, परंतु तिच्या नवऱ्याने म्हणजे समीरने तिला भरपूरसा सपोर्ट केला आणि अजूनही तो सपोर्ट करत आहे, म्हणून Sakshi Pagi आपल्याला सॉंग्स मध्ये ऍक्टिंग करताना दिसत आहे. तर अशा समीरसाठी एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि साक्षीसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर अशा सगळ्या गोष्टींना पार करून Sakshi Pagi आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये फेमस झालेली आहे.
तर अशा प्रकारे Sakshi Pagi आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये फेमस झाली किंवा व्हायरल झाली. तर मित्रांनो, आजची ही बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.